नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझ्या चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, आम्ही आता इकडे आंबेरकडीच चाललेलो आहोत घर बांधूसाठी. आमची 10 एक जणांची टीम आहे कामगारांची आणि तिकडे सुधीर आंबेरकर याचा घर बांधूचा आणि तो भाग मी पूर्ण तुमका या व्हिडिओत दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, आज घरात सुरुवात झालेली आहे आणि हे आता दगड नेतात खाली आहेत. मिस्त्री तिकडे आखणी चालू आहे तिकडे आणि आता दगड बसवतात. पहिलं दगड बसवला नाही इकडे.
एकदम कण खाली करू नको हा, मग ते हात घालताना लोंबता.
आता रुमांची मापा चाललेली आहेत. आता रुमांची मापा घेतात मिस्त्री आहेत. आमचो मेन मेस्त्री हा आता टोपरा बांधला ना म्हणता.
वर जरा कापड बदला. अरे धर तरी हल्लं तू टेप.
मेस्त्रीकडे आखणी करता आणि धडो मारता इकडे आणि सुरुवात करता आता भीती का.
माहिती काय सुनील? माहिती काय मारतो?
हे बघा, आता दगड लावूक सुरुवात झालेली आहे. इकडे आमचो मेन मेस्त्री दगड लावता.
वर करा, करा वर. खाली कर रे. अरे वर, वर करा.
हे बघा, नक्षीचा दरवाजा, त्याच्यासाठी ही साडी गुटाळून ठेवली जाता, कारण याच्यात सिमेंट बिमेंट जाऊ नये म्हणून. मेस्त्री हात उकल, हात उकल. लाईन हो करूया दुपारीक. हां.
बघा, घराचा आता मेन दरवाजा इकडे बसता आणि मालकीण इकडे पूजा करता आणि आमचे मिस्त्री इकडे आता नारळ पण लाव बांधतं तिकडे दारासाठी. एका मेन दरवाजाकडे पूजन चालू झालेला, पूजा करतो तिकडे.
बाबी तू पण कर. हा, आता ना तुझा महत्वाचा.
हां.
हा? आधी अजून तुझ्यापेक्षा ताका. हा? धंदा कर म्हणता. मग ती कुवारी
थांबा, जावेला बोलवते.
आता पहिलीच लाईन चालू आहे ना, त्याच्यामुळे दगड पुरणार नाही तो जास्त. हात उकल तो, हात उकल. दगड नेऊक आता सुरुवात झालेली आहे. आज दोघजणच दगडावर. आज पहिलोच दिवस हा. आता दगड नेतो तिकडे खाली बांधकामाक. मिस्त्री तिकडे लाईनी लावतात दगडाची. मालाची घाणी तयार झालेली आहे आता. आता दगड लावूक सुरुवात करतात. ही पहिलीच लाईन चालू आहे. हे बघा, मिस्त्री आता कामाक लागले आहेत. दगड बिगड ठेवतात वरती, माल बिल तयार करतात. बघा, असं काम चाललेलं आहे इकडे. दगड नेऊन लावला नाही खोल आणि इकडे माल तयार करतात, दगड वर ठेवतात. आता मिस्त्री लावूक सुरुवात करतील दगड. बघा, असं काम चाललेलं आहे झटापटीत एकदम.
हे आमचे तांबे मेस्त्री दगड बिगड कसं लावतात तो बघा, कुऱ्हाडीन पण चेचतात हे बघा. हे चांगलं फिटिंगमध्ये बसवणार एकदम. हे बघा, आज तो दुसरा दिवस हा आणि काम एकदम जलद चाललेला. हे आमचे मेन मेस्त्री आता थापी घेऊन तयारीत आहेत आणि तिकडे दगड बिगड लावतात आता थोड्या टायमात. आता दगडावर चाललो तो बघा, तो ऐकणार नाही ऐकला. ते बघा, एक लाईन पूर्ण पण केला ना इकडे म्हालावरच. हा बघा, ह्यो आमचो मेन मिस्त्री हा. आता दगड बघा कसो लावता तो. दगड लावूक ऐकणार नाही हो ऐकला. बघा, त्याचं कामच बघा काय जलद आता. हे बघा, मेस्त्री बारियांची मापा घेतात तिकडे. आता बारिये ठेवणार, चार लाईनी झालेले आहेत. तर मिस्त्री तिकडे मापा काढतात.
झाली. ही वरची सेपरेट आहे ना? ना, ही मोठी लाईन आहे.
हे बघा, मेस्त्री आता इकडे बारियांसाठी मापा काढतात. चार लाईनी झालेले आहेत आणि तिकडे आता बारियांचे हे ठेवणार साईज करून इकडे. मिस्त्री इकडे वळंबो लावता दगडाका.
हय जर हय असलो ना, हय, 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 तर हय कमी.
हय पण कमी असता.
ता समजत नाही. म्हणजे मोडलो म्हणून माका.
माल भर पटापट. भाई काय मालार असा हो, मालबील भरणार भारी या अदम भाऊ आमचे. हा. हे बघा, हे काय नेणारं दगडार असतं ते बघा. असं दगड उकलून द्यायचं लागतं. आणि आता भिडा घेणार फोटो का. हे बघा, ही बा फुटलेली दगड असतात, त्याची भिडा काढून ठेवायची. हे बघा. इथे रे, इथलं लावूया. मापात भीड काढून ठेवायचं, 6 इंचाचा भीड. भीड दाखवते तुमका. अशी भिडा तयार करून ठेवली जातात.
झालं आहे बघ. असं आता बीड घेऊन जा. ओके. हे बघा, दगडाक सुरुवात झालेली आहे. आता दगड घेऊन जा चालले इकडे खाली बांधकामासाठी. मेस्त्री इकडे दगड लावतात भिंतीवर. हे मालवाहतुकीसाठी आम्ही 4-5 जण आहोत इकडे. तो आमचो अदम भाऊ उकलणार दगड, भारी उकलणार ऐकलास दगड बिगड. तर आमच्यात सगळा मोठा माणूस म्हणतात, मोठा जाणकार म्हणून तो होत तो. हो बघा, खाना पण ताट असता ऐकलास. गडीत बघा काय आहे तो खांबा खुरान. आता हे घेऊन चाललंच खाली खाली. दाखवते मिस्त्री तिकडे दगड लावतात. असं खांब चाललेला भिंतीचा. कोण दगड लावतात, कोण माल भरतात. पाऊस येत ना, त्याच्या आधी घाई चाललेली आहे. दुपारचा ऊन लय लागता ना. हे आता चाललेला आहे दुपारापर्यंत. घाम पण जाम येता. बघा, ह्यो कायम माल कालू असता. आणि बघा आता माल कसो तयार करता तो बघा, वाळू सिमेंट. असो माल तयार करून देवतो लागतात आणि मग तिकडे भिंतीसाठी दगडी लावतात. बघा कसो भिडा तोडता तो बघा, अगदी मापात टेप लावून भिडा तोडणार तो. ही बघा आमची वजेकरी इकडे थांबली आहेत, पाठीपुढे पाठीपुढे होतं ती बघा. आता कंटाळलेली दिसतात नाही दिप्या, थांबतात, पाठ करतात. चला चला.
चल झाला.
अरे खाली तो काय पाय उकलत नाही हा.
म्हणजे खांद्यावर घेऊ होतो
हे थांब, हे मंगेश बाब.
तुमका दारावरले शावणी येतात म्हणतात त्याका.
एकदा तोच गेलो की तू
बघा कसे घेऊन येतात ते बघा.
हात घालू.
बंटू बुतरू, बंटू बुतरू.
एकदम भार नको घेऊ, मधोमध ठेव दगडाची.
आदम. मग दोन नव्हते, एक ना.
हे बघा, शावणे म्हणतात एका दारार. लोक काय काय असं रिंग टाकतात, काय काय कडापे टाकतात. हे दारावरती टाकणार आणि ह्याच्यावरती दगड लावणार, त्याच्यासाठी हे शावणे आहेत. हे पण आमचे कामगार होता. आता वरती सामान आणून चाललेले होते बघा. आणि इकडे दगडाची गाडी इलेली आहे, आता दगड उतरतात. गणेश कृपा म्हणून ओमकार पेडणेकर, पूर्ण राजापूर तालुक्यात भारी आहेत ते दगड टाकणे. आता ही त्यांची गाडी आहे आणि ही त्यांची ट्रेकणी आहे, ओमकार पेडणेकर म्हणून. यांच्याकडे चांगलं दगड भेटलं जातं. हे बघा, त्यांनी दगड टाकलेले इकडे घराका. कामगार तिकडे चाय बी पितात, मस्तपैकी नाश्ता करतात. आता गाडी इलेली आहे इकडे आणि आता दगड उतरतात इकडे. हे बघा, असे दगड आणले जातात तिकडनं आणि नंतर मग हे आम्ही तिकडे हे घेऊन जाणार दगड घर बांधू का. गाडी इलेली आहे इकडे दगडाची आणि आता तिकडे घरावरती दगड घेऊन जाणार भिंतीक लावसाठी. हे बघा, दारार अशी शावणी टाकली जाता. काय काय लोक इकडे मोठे मोठे कडापे किंवा लेंटल ठोकला जातं आणि हे आम्ही शावणी ठेवता वरती आणि याच्यावर दगड फिरवणार भिंतीचो.
जास्त लोड देऊ नको.
मिस्त्री लावतात दरवाजावर. काम जोरात चालू आहे इकडे, शावणे बसवतात. हे बघा, आजचो पाचवो दिवस हा आणि 5 दिवसात एवढा काम झालेला. बारेच्या वर दोन लाईनी लागलेल्या आहेत, आणखी लाईनी लावची आहेत. मिस्त्री काम करतात खाली आहेत. कोण दगड लावता, कोण माल भरतात.
बघा, वाळीचो स्टॉक इकडे आणून ठेवलेलो आणि वाळू नेऊन तिकडे माल बनवूसाठी देता आमचो काका. ही बांधकामासाठी एक नंबर वाळू असता. बघा, ह्यो आता घमेल घेऊन तिकडे जाणार आणि तिकडे माल बनवणाऱ्याकडे देणार. असं काय ना काय काम करूचा लागता हो, तेव्हा आता घर. हो बघा, मालक पण कामाक लागलेलो बघा. हे बघा, ह्यो दगड आणणार हो खलाशी आमचो. हो म्हालार असता खलाशी. हो हो हे बघा, माल घेऊन येता दुसरो खलाशी हा. आणि तो मेन मिस्त्री तिकडे लावता, भीड लावता तो बघा. मस्त जकास. तो दगड उकलणारो बघा तिकडे वर बसलो रस्त्यावर. हो बघा, ह्यो आमचो जुन्यातलो मिस्त्री हा सुनील तांबे म्हणून. हो भारी घरा बिरा बांधणार आहे का. दगडच बघा काय लावता तो, एकदम फास्ट काम असता त्याचा. मग हो देवगड रत्नागिरीपासून मोठी मोठी यांना घरा बांधलेली होत. हे बघा, काम भारी असता. एका दगडाचा वजन कमी की 30 ते 35 किलो वजन असतं आणि एवढं घेऊन तो वरती लावता भिंतीवर. आता कमी कमी 8 फूट उंची झालेली आहे. अजून 2 लाईनी शिल्लक आहेत आणि नंतर मग बाशिंग बांधणार. असं काम चाललेला. हे बघा, कामगार आता घरी जोक चाललेले आहेत दुपारच्या सुट्टीत, परत संध्याकाळी येऊन काम करणार. हे बघा, पाऊस आता सुरुवात झालेली आहे पावसाका आपल्या कोकणात. हे बघा, रस्त्या कसा पाणी इलेलं आहे बघा इकडे, आणि चालता रस्त्याना थोडा थोडा. आता पाऊस मोठो सर येऊन गेलेली आणि आता बारीक बारीक पडता. आणि हे बघा, आमचे कामगार अजून हटत नाही. ते बघा, घर बांधूक सुरुवात होतात जोरात. हे बघा, काम चालू आहे. हे बघा, पाऊस आता येता, ढग बघा कसे धरले आहेत ते. आणि इकडे काम आमचा चालू आहे इकडे चिऱ्याचा. बघा बघा, बारीक बारीक पाऊस चालू झालो आहे जोरात एकदम. पावसाक सुरुवात झाली आहे गडगडता. आणि हे बघा, कामगार इकडे काम करतो तेव्हा पाऊस चालूच आहे. वरती चढलेले आहेत घरावर आणि हे दगड नेण्यासाठी इकडे कामगार इलेले होते. हे बघा, पाऊस पडतात अहो बघा.
मेस्त्री वरनं बोंबाटा पाऊस गेलो म्हणून सांगता आणि पाऊस बारीक बारीक पडता इकडे हा. हे बघा, पाणी करून टाकला, म्हणजे चिकचिकीत करून टाकला ना, पूर्ण जमीन भिजवला ना इकडे. आज सुरुवात झालेली आहे इकडे पावसाका जोरात. पाऊस येता जाता असो. हे बघा, हे असं घर बांधून झालेलं बहुतेक. अजून वरती लाईनीत थोडे लावचे, बाशिंग बिशिंग बांधूचा. हे बघा, पावसान किती पाणी साचवलं ना तर बघा. कामाक पण मजबूती होता पाऊस इल्यामुळं. दगड लाईनीवरती लावलेले आहेत. पावसामुळे जरा काम थांबवलेला. पाणी भरपूर साचला खाना आता. मेस्त्री थंडेलेलो, हात कांबरून आहे एकदम बघा. बघा, पाऊस पडता तरी पण कामगार बघा काम खळवीत नाही होत. या पावसानं दगड लावतात. बघा, पाऊस आता बारीक बारीक जोरात चालू झालेलो आहे. हो बघा, दगड काय तोडू तो खळवीत नाही हो बघा पावसात ना सुद्धा. तिथे कितपत पाऊस हा? पाऊस जोरात हा म्हणता. हे बघा, दगडाची काय घाय कर चालली आहे ती बघा पावसामुळा. पावसामुळा काय घाय चालली आहे ती बघा. हे फकाफक दगड इकडे उडवतात हे बघा खाली, पण एकही दगड फुटत नाही हा. कसं दगड टाकला नाही बघा. हे बघा. कारण रस्त्यात गाडी पुढे आहेत, त्याच्यामुळे यांची धावपळ चालू आहे एकदम. आणि पाऊस इलेलो त्याच्यामुळे काय आहे बघा, कसे दगड फेकून दिला नाही ते, पण एकही दगड फुटत नाही, एवढं दगड मजबूत हा. बघा, हे कायम दगडावर असतं हा. लय भारी कामगार आहेत बघा, लय कामगार भारी आहेत बघा.
त्याच्या अंगात पाणी किती?
त्याच्या अंगातच पाणी बघा काय आता तेलासारखं झालो हा बघा. बघा, हे बघा कसं तेलासारखं झालेलं आणि खाऊन पण बळावलेलं बघा कसं असतं. हा? काय घाय चालली आहे हे चायनीज, चायनीजवर असतात कायम ह्यो. बॉडीच बघा काय आधी. आमचे मेस्त्री बघा कसं दगड चेचतात तर बघा तिकडे बसून. तर बघा, ढेंगा पण वर केला नाही. हॅट्रिक हॅट्रिक दिला ना त्यांना, याकी बीट घेतला नाही त्यांना आणि पूर्ण लाईन केला ना त्यांना. 14वी लाईन पूर्ण झाली आहे ना? 15वी लाईन पूर्ण झाली आहे.
आता शिडी चांगली आला ना.
मिस्त्री, हो चौतर घालून बरेच दिवस काम किती थांबवलेला, जरा सांग बघूया याच्याबद्दल.
चौतऱ्यावर पाणी बसण्यासाठी आतमध्ये भराव टाकणार, त्या भरावाका पाणी बसूक हवा, ती माती बसणार.
हां हां.
ती नंतर एकदम काम केल्यानंतर का दगड बिगड टाकल्यानंतर ती माती आणखी बसता.
हां.
मग ते पाणी मारल्यामुळं ती ढिली माती खाली उतरत जातात गॅप गॅपमधनं.
गॅप गॅपमधनं.
त्याच्यासाठी आम्ही चौतर थांबवला.
त्याच्यासाठी थांबवलं, महिनो झालो चौतर थांबवून.
हां.
आणि आता कामाक सुरुवात झालेली आहे इकडे.
आता भिती सुरुवात झाली.
आणि आता या लाईनी बहुतेक झालेली आहेत आणि आता
15 लाईनी झाली, आता एकच लाईन शिल्लक राहिली, 16वी.
आणि मग बासगा बांधणार.
नंतर मग बासगा बांधणार. आता का गॅबला म्हणतात, बासगा म्हणतात.
हां हां. असं काम चालू आहे. बघा, माल इकडनं देता सिमेंटचो दीपक कदम आणि हे तिघजण इकडे भरतात दगडाचे सांधे. असं काम चाललेला. आता लाईन लावून पूर्ण झालेली आहे इकडे. आता त्याचे सांधे भरतात.
दोन कोणावर दोन मिस्त्री बसले.
आणि दोन कोणावरती, आणि दोन कोणावर दोन मेस्त्री बसलेले आहेत. हे आमचे मेन मेस्त्री आहेत. हे तांबे बंधू म्हणून. हां. आता जरा दमलो, त्याच्यामुळे पाय सोडून बसलो होतो. हे आमचे हेड मेस्त्री. हे बघा, दोन कोणावर दोन मेस्त्री पाय सोडून बसलेलं, तर कसं भरतात तर बघतात तिकडे. हे बघा, हे माल भरतात तिकडे. हे बघा, आता बासगाचं काम चालू झालेला आणि इकडे दगड टाकता बासगाचे. असे पातळ करून दगड देवचे लागतात. इकडे कचबीच भरून नेता घरात कोब्यासाठी. हे बघा, एक बाशिंग बांधून झालेला. दुसरा बाशिंगचं काम चालू आहे इकडे. मेस्त्री लावतात इकडे दगड बासगाचे. हो बघा, कसो बाशिंग बांधता तो बघा, वर सिमेंट लावता. किती उंचावर जावचा लागता ता बघा. पाय थरमरत असं वाटतं त्याच्यात. काय थरथरतात काय रे पाय? काय म्हणतं काय? संध्याकाळी काहीतरी लावता का बाम बिम?
आणि पाऊस पण धरलेलो हा. हे बघा, पाऊस पण धरलेला, ढग एकदम उसळलं ते बघा. आता पाऊस येण्याची शक्यता एकदम आहे बघा. हे बघा, ह्यो दगड कसो परतता तो बघा, हे बघा. हे बघा, घराची आता ही पावंडी, दर्शनीची इकडची पावंडी बांधता, पायऱ्या म्हणतात त्याका असे. असं काम चाललेलं आहे इकडे. वर बांधकार गडी येते बघा. आता काम चालू आहे वरती बांधकाचा आणि आज लास्ट काम आहे. हे बघा, घर आज पूर्ण झालेला, पूर्ण बाशिंग बिशिंग बांधून. असो रूम आहे एक इकडे तो बघा, असो एक रूम आहे, एक दुसरो रूम असो. एक तिसरो रूम आहे इकडे. हो, बाथरूम आहे इकडे या बाजूक. हो बघा, हो बाथरूम. आणि हो संडास आहे इकडे. बघा, छोटी मालकीण इलेली आहे आणि पावंड्यावर उभी राहिलेली आहे बघा. आता पावंडे बांधतो, त्याच्यावर येऊन उभी राहिलेली आहे. पप्पा, काय करता तू? उभी राहिली आहेस? हे बघा, आता घर बांधून पूर्ण झालेलं आहे इकडे आणि आता पूर्ण साफसफाई करून देऊची लागतं अशी. हे बघा, आता सिमेंट मिमेंट पडलेला असो, साफसफाई करून देता इकडे. बघा, अशी घराची साफसफाई करून देणार.
आता सिमेंट पडलेला असता दगड लावताना, तर पूर्ण असं साफ करून देणार. हे बघा, घर आता पूर्ण झालेलं आहे. इकडे बाशिंग बिशिंग बांधून असं पूर्ण घर झालेलं आहे बघा. आणि हो जर व्हिडिओ आवडला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.